नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आत्ताच मकर संक्रांत ही होऊन गेलेली आहेत आणि मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत प्रत्येक घरी हळदी कुंकू हे केलं जातं. हळदी कुंकू करताना त्यामध्ये वाणसुद्धा दिले जातात आणि बऱ्याच घरी बघा, पहिली संक्रांत असेल म्हणजे ज्या मुलींचं नवीन लग्न झालेलं असेल तर त्यांचं हे पहिलंच हळदी कुंकू असणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचीच अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हळदी कुंकू करताना आपल्याला चुकूनही अशा काही वस्तू आहेत त्या वाण म्हणून द्यायच्या नाही. तसेच शास्त्रानुसार काय वाण द्यावे आणि सोबतच ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी वाण म्हणून कोणती वस्तू द्यायची आहे किंवा हे हळदी कुंकू कसं साजरं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यावर्षी आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते सोळा फेब्रुवारीपर्यंत करता येणार आहे, कारण सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी जी आहे तर ती आलेली आहे. तर मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे केलं जातं, म्हणून आपल्याला कोणताही एक चांगला दिवस शोधून त्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम हा करायचा आहे. हे हळदी कुंकू का केलं जातं? तर पहा, खरं तर पूर्वीच्या काळी महिला घरातील कामं सोबतच शेतातली कामं शेतामध्ये राबायचं, त्यांचं आयुष्य फक्त चूल आणि मूल आणि शेत यांच्या अवतीभोवतीच फिरत होतं. त्यामुळे अशा वेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकू कार्यक्रम हे एक निमित्त आहे. या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकां एकमेकांचे जे विचार आहेत तर या विचारांची देवाणघेवाण होणे किंवा जिव्हाळ्याचे प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याच्या निमित्ताने हे जे हळदी कुंकू जे आहे तर ते साजरं केलं जातं. हळदी कुंकू म्हणजे काय? तर हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू करताना कोणत्या वस्तू या वाण म्हणून अजिबात द्यायच्या नाही हे पाहणार आहेत. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हळदी कुंकवाला स्त्रियांना बोलवल्यानंतर वाण म्हणून प्लास्टिकच्या ज्या वस्तू असतात त्या अजिबात द्यायच्या नाही. मग ते प्लास्टिकचे बाऊल असतील, बरण्या असतील, चमचे असेल, जर चुकूनही प्लास्टिकची जी वस्तू आहे तर ती वाण म्हणून द्यायची नाही. ही वस्तू वाण दिल्यामुळे त्याचं कुठलंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही. यामुळे आपल्याला अजिबात जी प्लास्टिकची वस्तू आहे तर ती आपल्याला वाण म्हणून द्यायची नाही.
यानंतर दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला कुठल्याही धारदार ज्या वस्तू असतात की जसे की चाकू असेल, सुरी असेल किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये एखादं धारदार जे भांडं असतात. बरेच वेळा बघा आता स्त्रिया भांडेच जास्त वाण म्हणून देत असतात, तर त्यामध्ये एखादं भांडं ज्याला धार आहे तर अशा ज्या वस्तू आहेत तर यासुद्धा आपल्याला वाण म्हणून द्यायच्या नाही. तर या ज्या दोन वस्तू आहेत तर या चुकूनही आपल्याला हळदी कुंकू करताना वाण म्हणून द्यायच्या नाही. आता कोणत्या वस्तू वाण म्हणून द्यायच्या, तर तुम्ही त्या धार्मिक गोष्टी ज्या असतात, धार्मिक वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला दान म्हणून जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करायचा आहे. किंवा सौभाग्याचं जे लेणं असतं तर त्यामध्ये मग कुंकू असेल, टिकली टिकल्याचं पॉकेट असेल किंवा हिरव्या बांगड्या असेल किंवा आरसा असेल, कंगवा असेल किंवा मग तुम्ही बघा पूजेचं जे साहित्य असतं जसं की आता धूप असेल, त्याचबरोबर एखादं धार्मिक पुस्तक असेल, आपलं श्री स्वामी समर्थांचा नित्यसेवा असेल, गुरुचरित्र असेल, स्वामीचरित्र असेल, यासारखे जे ग्रंथ असतात ते सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. या जर वस्तू तुम्ही वाण म्हणून दिल्या तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल, त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. यानंतर बघा ज्यांची पहिली संक्रांत आहे तर मग यांनी अशी कोणती वस्तू वाण म्हणून द्यायची आहे, तर पहिली संक्रांत असेल तर अशा स्त्रियांनी आपल्याला पहिल्याच हळदी कुंकाला जे हळदी कुंकाचे करंडे असतात तर ते वाण म्हणून द्यायचे आहे. जो सिंगल करंडा असतो तो द्यायचा नाही. हळद आणि कुंकू असे दोन सोबत असणारे जे हळदी कुंकवाचे करंडे असतात तर ते आपल्याला वाण म्हणून द्यायचे आहे. आणि हे वाण देताना आपल्याला सर्वप्रथम त्याच्यामध्ये हळदी आणि कुंकू भरायचं आहे आणि भरलेले जे डबे आहेत तर हे आपल्याला हळदी कुंकू म्हणून वाण द्यायचे आहेत. यामुळे अखंड सौभाग्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं आणि याचं फळसुद्धा आपल्याला नक्कीच मिळत असतं. यामुळे ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी आवर्जून हळदी कुंकाचे जे करंडे आहेत तर हेच तुम्हाला वाण म्हणून द्यायचे आहे. आणि पुढील पाच वर्ष तुम्हाला जे सौभाग्याच्या ज्या वस्तू असतात तर त्याच तुम्हाला वाण म्हणून द्यायच्या आहे. जर तुम्ही आता बघा पहिल्या पहिलं जे हळदी कुंकू असतं त्याला आता हळदी कुंकवाचा करंडा दिला जातो. दुसऱ्या वर्षी तुम्ही हिरव्या बांगड्या देऊ शकता, तिसऱ्या वर्षी तुम्ही एखादा आरसा किंवा कंगवा देऊ शकतात. तर असे एकूण पाच वर्ष आपल्याला सौभाग्याच्या वस्तू ज्या असतात ना त्या वाण म्हणून द्यायच्या असतात. यानंतर सहाव्या वर्षी तुम्ही इतर कुठल्याही गोष्ट वाण म्हणून देऊ शकतात. मग यामध्ये तर तुम्ही स्टीलची, तांब्याची भांडीसुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला हळदी कुंकू करताना या ज्या वस्तू आहेत तर या द्यायच्या नाही किंवा कोणत्या वस्तू द्यायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.